नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आंभोरा पूल उद्घाटनात हिट अँड रन संदर्भात Nitin Gadakari यांना निवेदन देणाऱ्या निवेदक ड्रायव्हरांना पोलिसांनी घेतले ताब्यात. आंभोरा येथील वैनगंगा नदीवरील पुलाचा लोकार्पण सोहळा आणि पहिला ते आंभोरा मार्गाचे बांधकाम भूमिपूजन सोहळ्यासाठी आलेल्या केंद्रीय मंत्री Nitin Gadakari यांना हिट अँड रन संदर्भात काही मागण्यांचे निवेदन देण्यासाठी गेलेल्या विदर्भ युवा क्रांती संघटनेच्या चालकांना निवेदन देण्यासाठी मज्जाव करीत कार्यक्रमापूर्वीच पोलिसांनी ताब्यात घेतले. सदर कारवाई दिनांक 13 जानेवारी रोजी अड्याळ पोलीस स्टेशन अंतर्गत करण्यात आली. सविस्तर वृत्त असे, भारतीय न्याय संहितानुसार कलम 104A आणि 104B या दोन्ही कलमा विशेषतः रोजगार म्हणून काम करणाऱ्या वाहन चालक लोकांसाठी अन्यायकारक ठरत आहे. कोणताही वाहन चालक मुद्दामून अपघात करीत नाही, तरी सुद्धा या कायद्यामुळे संपूर्ण वाहन चालकांना सराईत गुन्हेगारी करणाऱ्या गुंडांप्रमाणे कायद्याच्या चौकटीत अडविले जात आहे. चुकून झालेल्या अपघातानंतर चालक अपघातस्थळी थांबल्यास जमावाकडून चालकास मोठ्या प्रमाणात मारहाण होऊन जीव जाण्याची भीती असते आणि अशा परिस्थितीतही चालक पळून गेल्यास त्याला 7 लक्ष रुपये दंड आणि 10 वर्षाची शिक्षा भोगणे म्हणजे इकडे आड तिकडे विहीर सारखी परिस्थिती चालकांवर उद्भवलेली असल्याचे निवेदनातून म्हटले आहे. त्यामुळे हा कायदा रद्द करण्याची मागणीसाठी देशभरातून विविध प्रदर्शने, निवेदन सोशल मीडियाच्या माध्यमातून केली जात आहे. दरम्यान भंडारा नागपूर जिल्ह्याच्या सीमेवर प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असलेल्या आंभोरा येथे वैनगंगा नदीवर पर्यटकांना आकर्षण करेल असा अत्याधुनिक तंत्रज्ञानाने समृद्ध स्टेट ऑफ आर्ट पूल उभारण्यात आला आहे. या पुलाचे दिनांक 13 जानेवारी रोजी केंद्रीय मंत्री Nitin Gadakari यांच्या हस्ते लोकार्पण नियोजित होते. त्यामुळे आयोजित लोकार्पण सोहळ्यादरम्यान Nitin Gadakari यांना हिट अँड रन कायदा रद्द करण्याच्या आशयाचे निवेदन देण्यासाठी भंडारा जिल्ह्यातील विदर्भ युवा क्रांती ड्रायव्हर संघटना गेली होती. मात्र शांत पद्धतीने निवेदन देण्यासाठी गेलेल्या विदर्भ युवा क्रांती ड्रायव्हर संघटनेच्या चालकांना मज्जाव करीत निवेदन देण्याआधीच अड्याळ पोलिसांनी ताब्यात घेतले आणि अड्याळ पोलीस स्टेशन येथे सदर कार्यक्रम संपेपर्यंत ताब्यात ठेवले होते आणि कार्यक्रम संपल्यानंतर त्यांना सोडण्यात आले. पोलीस प्रशासनाने केलेली कारवाई सुरक्षा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी असली तरी कुठलीही विचारपूस किंवा सद्भावना न दाखवता ही कारवाई करण्यात आल्याने चालकांमध्ये रोष व्यक्त केला जात होता.
आज आम्ही ड्रायव्हर लोक आमच्या विरोधात जो कायदा तयार करण्यात आला, ज्या कायद्यामध्ये अपघात झाल्यास 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची शिक्षा हा जो कायदा तयार करण्यात आला, या कायद्याच्या विरोधासाठी आम्ही सर्व ड्रायव्हर संघटना व आम्ही सर्व ड्रायव्हर लोक आज आंदोलन करत आम्ही आमचा विरोध सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी हा आमचा विरोध दर्शवलेला आहे. या सर्व गोष्टीची दखल सरकारने घ्यावी आणि हा काढलेला काळा कायदा त्यांनी परत घ्यावा, यासाठी आम्ही सरकारला विनंती पण करतो आणि जर समजा असं न झाल्यास आम्ही आमचा विरोध जारी ठेवू.